परतीच्या मार्गावर आहेत का? तशा काही चर्चा आहे का काही?
कसं आहे की माणसांचे निर्णय, वस्तूंचे निर्णय, निर्जीव वस्तूंचे हे नियम क्रमांक तीन क ब अ प्रमाणे घेता येतात. माणसांचे निर्णय नियम क्रमांक तीन क ब अ प्रमाणे घेता येत नाही. ते व्यक्तिपरत्वे, स्थानपरत्वे बदलत असतात. काय परिस्थितीत त्या निर्णय केला, मग त्यावेळेला आपल्यापैकीच कोणीतरी म्हटलं की बाबा ठीक आहे, तुला नाही ना पर्याय तर तू जा तिकडे. मग आता तो म्हणेल की बाबा तुम्हीच मला जा म्हटलं म्हणून मी गेलो, आता माझा काय दोष. हे व्यक्तीप्रमाणे बदलतात. आणि याची आमची राज्याची एक समिती असते, अनुशासन समिती, ती निर्णय करायची. माननीय सुरेश धसजी माझे परममित्र आहेत, प्रचंड अभ्यासू आहे, आपल्या डोक्यामध्ये जे आहे ते मांडण्याची हातोटी त्यांना आहे. या विषयामध्ये सुद्धा स्वतःवर बेतेल याची काळजी न करता ते संघर्ष करतायत. यात काही अडचण यात अडचण नाही आणि असं करायलाही पाहिजे. सत्ताधारी पक्षाचा आमदार असूनही इतका घणाघात करणं हे सोपं नाही आहे. पण मी त्यांना असं म्हणेन की आपल्या समाजाने, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत आपण, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीचं चारित्र्य, तिच्यावर शिंतोडे उडू नये याची नेहमीच काळजी घेतली. तेव्हा तर ते ते आपण सगळेजण जाणतो. आणि त्यामुळे अशा प्रकाराने वाद चाललेला आहे कुठला तरी दुसरा राजकीय, प्युअरली राजकीय आहे, सामाजिकही आहे, संवेदनशील पण आहे, पण त्याच्यामध्ये अशा काही अभिनेत्रींचं नाव जोडणं, सुरेश सुरेशजी माझे मित्र आहेत, मी त्यांना फोन करून सांगणार आहे. मी दोन दिवस गुजरातमध्ये प्रवास होतो, ट्राय केला, लागला नाही, आज मी बोलणार आहे. सुरेशजी, कोणाही महिलेची एका अर्थाने नाचक्की होईल, बदनामी होईल असं आपण काही बोलता कामा नये. प्राजक्ता माळीने पण काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, पण मी सुरेशजींना स्वतः विनंती करणार आहे की बाबा पार्टीचे एक आमदार असूनही तुम्ही हे करतात, तर याबद्दल दोन मतं आहेत. किंवा पार्टीचे तुम्ही कार्यकर्ते आहात तर पार्टीमध्ये बोला, पण तरीही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही बोलला नाहीत तर लोक तुमच्या मागे राहणार नाहीत. आणि तुम्ही, मला माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या आंदोलनानिमित्त पाहिलं की सुरेश धस ही एक आग आहे आणि त्यामुळे त्यावर मी काही टिप्पणी करणार नाही की त्यांनी बी जे पीचा आमदार असून असं करावं नाही करावं, त्यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून केलं पाहिजे. पण प्राजक्ता माळी असं नाही, दोन तीन नावं घेतली तर ते काही त्यांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
दादा, निवडणूक.